अधिकारी, पुढारी आणि कॉन्ट्रॅक्टर या तिघांच्या संगनमतानं महाराष्ट्राला प्रचंड लुटलंय. भ्रष्टाचारातला एक हिस्सा हा विरोधकांनाही दिला जातो. जलसंपदा विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी विजय पांढरेंचा गंभीर आरोप.
झालं झालं करू? साहेब, जलसिंचनाचा मुद्दा, भ्रष्टाचार पुन्हा एकदा आता ऐरणीवर आलाय, जिवंत झालाय. महानगरपालिकाच्या निवडणुका सुरू आहेत आणि अशातच आता अजितदादांना मौन सोडलेलं आहे. त्यांनी एक गौप्यस्फोट केला आहे. अजितदादा म्हणतात की सिंचनाचं जे काही किमती वाढवल्या या प्रकल्पाच्या, त्याच्यासाठी पक्षासाठी हा फंड पाहिजे होता, त्याच्यामुळे 100 कोटीची जी आहे ती किंमत वाढवून घेण्यात आली आणि काही अधिकाऱ्यांनंतर काही टक्का वाढवला. या संपूर्ण प्रकरणाकडे तुम्ही सध्या कसं पाहता?
हे बघा, अशा पद्धतीने किमती वाढवणं आणि संबंधित जे काही मंत्री असतील किंवा संबंधित जो काही पक्ष असेल त्याने फंड्स गोळा करणं ही एक सामान्य बाब आहे. आणि बरं झालं की अजित पवारांनी स्वतःच्या तोंडाने हे सांगितलं की सरकारमध्ये सिंचन खात्याचे मंत्री, सिंचन खातं ज्या पक्षाच्या ताब्यात आहे तो पक्ष अशा पद्धतीने. आता बघा, एका <coughs> प्रोजेक्टमध्ये जर असे शेकडो कोटी खाल्ले जात असतील तर असे तर मीडियम आणि मेजर प्रोजेक्ट्स 200 पेक्षा जास्ती आहेत आणि हे सगळे एस्टिमेट्स केले जातात. बरं, हे पुरंदर तरी त्या मानाने लहान योजना आहे. अगदी प्रचंड हजारो हजारो कोटीच्या योजना इथे मंजूर झालेल्या आहेत आणि त्या जे एस्टिमेट्स आहेत ना, ते एस्टिमेट खरं म्हणजे पूर्ण इरिगेशन डिपार्टमेंटची जी काही यंत्रणा आज ज्या पद्धतीने काम करते किंवा ज्या पद्धतीने ते महामंडळ स्थापन झाले आणि ज्या पद्धतीने एस्टिमेट तयार केले गेले, टेंडर काढले गेले, टेंडर अलॉट केले गेले, ते अत्यंत चुकीच्या पद्धती तेव्हा सगळ्या केलेल्या आहेत. म्हणजे कोणतंही सर्वे न करता, डिटेल एस्टिमेट न करता, डिटेल डिझाईन न करता, डिटेल इन्व्हेस्टिगेशन न करता थातूर मातूर एस्टिमेट बनवण्यात आले आणि ते एस्टिमेटला टेक्निकल सँक्शन देण्यात आलं, त्यांना ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल देण्यात आलं, त्यांचे टेंडर काढण्यात आले आणि ते टेंडर अबव पर्सेंटेजमध्ये सगळ्यांना <coughs> वाटून देण्यात आले. म्हणजे सगळं ते कॉन्ट्रॅक्टर, पुढारी आणि अधिकारी यांची सगळ्यांची मिली भगत होती. सर्वच टेंडर अबव कसे काय जातात? आता सुरुवातीला जेव्हा कृष्णा खोरे सुरू झालं ना, त्यावेळेस मी तुम्हाला अगदी मेजर प्रोजेक्टचं टेंडर हे 42% बिलोनी गेलेलं आहे हे तुम्हाला मी सांगू शकतो. आणि 42% बिलोनी जे काम पूर्ण झालं ते काम पूर्णही झालेलं आहे. याचा अर्थ काय की आमचे एस्टिमेट हे बनावट असतात, फेक असतात. आम्ही त्याच्यामध्ये 50% खोट्या प्रोव्हिजन्स केलेल्या असतात, हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून 42% बिलो असलेलं टेंडर पूर्ण झालं. आणि त्यानंतर जेव्हा हे सगळे कृष्णा त्यांच्या लक्षात आलं की अरे इथं सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, आणि मग त्यांनी कृष्णा खोऱ्यात प्रचंड प्रोजेक्ट्स मंजूर केले घाईघाईमध्ये. त्याचे एस्टिमेट्स वाटेल तसे वाढवले, वाटेल तसे एस्टिमेट्स बनवले. तुम्हाला उदाहरण म्हणून मी सांगतो, ती जी टेंभू नावाची उपसा सिंचन योजना आहे, त्या उपसा सिंचन योजनेसाठी किती HPचे पंप लावले असतील? तुम्ही तुमचा कितीही मेंदू चालवला तरी तुम्ही तो आकडा सांगू शकत नाही. 1,75,000 HPचे पंप त्या एका योजनेसाठी वापरले. तर आता कल्पना करा, आपल्या शेतकऱ्यांना 5 HPचा 10 HPचा पंप चालवायला किती अडचण येते आणि 1,75,000 HPचे कसे काय ती योजना चालणार आणि काय होणार? त्याच्यामुळे ती योजना अत्यंत वाईट रीतीने चालत असेल. म्हणजे मी तर म्हणतो तिची एफिशियन्सी 5-25% सुद्धा नसेल. म्हणजे याचा अर्थ काय झाला, त्या हजारो कोटींपैकी 75% पैसा वाया गेला. तर तसंच महाराष्ट्रातही इतर जवळजवळ 100 लिफ्ट इरिगेशन स्कीम आहेत आणि त्या सगळ्यांचीच अशी वाट लागलेली आहे. आणि लिफ्ट इरिगेशन स्कीमचा सगळा पैसा वाया गेलेला आहे हे चितळे कमिटीने त्यांच्या रिपोर्टमध्ये नमूद केलेलं आहे, पण त्याची नोंद कोणीही घेत नाही. आणि अजूनही सगळ्या लिफ्ट इरिगेशन स्कीमवर खर्च करणं, ते पाईप विकत घेणे, ते पाईप पंप विकत घेणे. आता जिगावचा जे प्रकल्प आहे त्याचे पाईप आणि पंप विकत घेऊन आज 25 वर्ष होऊन गेलेले आहेत. आता त्या 25 वर्षामध्ये ते पंप तर भंगारमध्ये गेलेले असणार, गंजलेले असणार. म्हणजे हा किती प्रचंड घोटाळा आहे तुम्ही लक्षात घ्या. आणि दुसरं मी सांगतो की यांनी जे काही पाईप्स आणि आता जिगावचीच घ्या गोष्ट, हे गेट्सचं जे काही स्टील घेतलेलं आहे ना, त्यावेळेस 50-52 हजार रुपये पर टनपेक्षा जास्ती भाव नव्हता बाजारात, पण यांनी 1.25 लाख रुपये टन प्रमाणे टेंडर प्रोव्हिजन करून तो खर्च केलेला आहे. म्हणजे जिगावचे गेट्स आणि गोशीखुर्दचे गेट्स एकाच साईजचे आहेत, त्यांचं डिझाईन एकच आहे आणि त्यांच्या रेटमध्ये केवढा फरक आहे पहा. म्हणजे गोशीखुर्दला एका गेटला जो खर्च येतो त्याच्या दुपटीपेक्षा जास्ती खर्च जिगाव.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.